श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही तुमच्या शत्रूंपासून त्रास होत आहे, जे मित्र तर आहेत पण शत्रूंप्रमाणे तुम्हाला त्रास देत आहेत, जे दाखवत आहे की तुमचे हितचिंतक आहेत, की आम्ही तुमचे सगळं चांगलं चिंतितो, पण तरीही ते आपल्या वैरासारखे काम करतात, आपल्या कामामध्ये अडथळा निर्माण करतात, आपल्या नोकरीमध्ये आपल्याला समस्या निर्माण करतात. तर अशापासनं आपल्याला सुटका मिळायसाठी म्हणून तुम्हाला काही उपाय करायचा आहे. तर काय करायचे आहे तर लांगुलास्त्र. लांगुलास्त्राला शत्रुंविजय स्तोत्र असे सुद्धा म्हणतात. तर हे लांगुलास्त्राचे वाचन कसे करायचे? तर आपल्याला जर का आपल्या शत्रूपासून लवकरात लवकर सुटका मिळवायची असेल तर आपल्या लांगुलास्त्राचे संकल्पयुक्त असे एकवीस किंवा एकेचाळीस पाठ करायचे. एकवीस आणि एकेचाळीस पाठ म्हणजे रोज एक पाठ असे एकवीस पाठ आणि एकेचाळीस पाठ होय. यामध्ये आपल्याला देवासमोर तुपाचा दिवा लावून लांगुलास्त्राचे वाचन करायचे आहे, ज्यामुळे आपल्याला शत्रूपासून त्रास कमी होऊन तो आपल्या मित्राप्रमाणे वागतात. संकल्पयुक्त एकवीस आणि एकेचाळीस पाठ केल्यास आपल्याला एकवीस आणि एकेचाळीस दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावेच लागेल, हा त्याचा नियम आहे. पण जर का आपण संकल्पयुक्त पाठ नाही केला आणि रोज फक्त स्वामींजवळ प्रार्थना करून लांगुलास्त्राचे वाचन केले तरी नक्कीच आपल्याला आपल्या शत्रूपासून त्रास कमी होईल आणि ते मित्रत्वाप्रमाणे व्यवहार करतील. संकल्प न करता जर का वाचन केले तर ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. फक्त योग्य सुचिरभूत होऊन व्यवस्थित हातपाय वगैरे धुवून देवाजवळ बसावे आणि प्रार्थना करावी व लांगुलास्त्र व शत्रुविजय स्तोत्राचे वाचन करावे. हे लांगुलास्त्र आपल्याला कुठे मिळेल तर ते वेगळे विकत आणायची गरज नाही. स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये लांगुलास्त्राचे मंत्र आपल्याला पाहायला मिळतात, ते वाचावे आणि आपली सेवा स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.